तर दादा, मंडळाचा प्रवास कसा होता?
मंडळाचा प्रवास म्हणजे हा मंडळाचा प्रवास खूप मोठा आहे. गेली आता आमचा हा वर्ष 76 वर्ष, माझं वय 41 वर्ष आहे. म्हणजे हा प्रवास मी जन्मल्यापासून बघतो. माझा जन्म या चाळीत झाला आणि ह्याच्या आधीपासून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो.
अच्छा.
आणि इथे राहून बघूनच आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही पूर्णपणे ह्या मंडळाला झोकून दिलेला आहे. लहानपणापासून आवड आहे की आणि त्याच्यामुळे सगळी मुलं एकदम एकोपानी करून मोठा उत्साहाने साजरा करतात.
अच्छा. ओके. तर दादा, गोष्ट करूया की मंडळाचे कार्यकर्ता त्यांच्या उत्साहावर प्रेम किती आहे आणि कसं आहे?
आताच बोललो ना की आम्ही जन्मल्यापासून बघितलं की बाप्पा इथे बसतो आणि 11 दिवस म्हणजे गणपती बाप्पा येणार, त्याच्या तयारी एक महिना आधीपासून ह्या चाळीमध्ये एवढी धमाल असते की सगळे कार्यकर्ते एकत्र येणार, मग काय करायचं, कसं करायचं, प्लॅनिंग काय, मूर्ती कशी आणायची, मग त्याचं डेकोरेशन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन करायचो.
अच्छा.
मग त्यानंतर डेकोरेशन ठरायचं. त्याच्यापूर्वी आम्ही हा मंडप बांधायला घ्यायचो. हा जो आता मंडप बघता, जो श्रीचा मंडप, हा पहिला आम्हाला स्वतः बांधावा लागायचा.
ओके.
बांधावा लागायचा, त्यासाठी खूप मेहनत असायची, खूप मेहनत.
ओके.
त्यासाठी पोरांना हॅट्सऑफ आहे की आमची पोरं स्वतः बांधायची, कारण का तेवढं तेव्हा फायनान्स आपल्याकडे नव्हतं.
Yes yes. तर दादा, गोष्ट करूया की आताच्या उत्सवामध्ये आणि जुनं म्हणजे जे 90च्या टायमामध्ये जे उत्सव होता त्यामध्ये किती डिफरन्स आला आणि काय तुमचं मत सांगा?
पहिल्याच्या उत्सवामध्ये पहिलं सांगितलं मी सोशल मीडिया नव्हतं, त्याच्यामुळे जे काय होतं ना सगळे प्रेझेंट होऊन करायचे.
ओके. बरोबर.
आता काही लोकांना कसं ऑप्शन भेटलंय, पण तो उत्सव मी खरं सांगितलं तो खूप मजेदार होता, कारण का पोरं सगळी तिथे हजर व्हायची. आणि असं ना आताही हजर होतात, पण थोडीशी कामात बिझी असल्यामुळे काय ऑनलाईन बघतात.
ओके. येस येस.
तेव्हा तसं नव्हतं की मला पोचायचंय, मला ते मिस नाही करायचं, आणि त्याच्यामुळे त्या लोकांना वेळ पण होता.
अच्छा.
आताची थोडंसं पोरांना वेळ नसल्यामुळे पण उत्साह हा आधी पण चांगला होता आणि आताही चांगलाच आहे, तेवढाच जोशामध्ये होता.
ओके. तर दादा, गोष्ट करूया की सोशल मीडियावर म्हणजे आपला मंडळाचा जे जे हॉस्पिटलचा राजा त्यांचं उपक्रम काय काय असतात?
जे जे हॉस्पिटलचा उपक्रम म्हणजे काय, सर्वात पहिलं तर काय आमची दोन पोरं आहेत, एक प्रथम आणि एक नितेश, जे आमचं सोशल मीडिया सांभाळतात.
ओके. ओके.
ते लोक पूर्णपणे सोशल मीडिया सगळ्यांना बरोबर शेअर करून सगळं काही करतात. दुसरीकडे आमच्या मंडळाची खासियत अशी आहे की आम्ही जे जे हॉस्पिटलमध्ये कामाला आहेत, सगळे इकडची जी रहिवासी ही सगळे हॉस्पिटलचे कर्मचारी आहेत.
ओके.
त्यामुळे कोणत्याही मंडळाचं कोणत्याही लोकांना काही प्रॉब्लेम झाले, फोन आले का आपल्या मंडळातली सगळी पोरं त्यांना मदतीला पुढे जातात. हा सर्वात मोठा उपक्रम आहे आमचा की लोकांना आणि रुग्णांना मदत करणं.
तर दादा, गोष्ट करूया की आताच्या टायमामध्ये सध्या म्हणजे प्रश्न म्हणजे कसं पण असतात आणि मंडळ मूर्ती मोठी आणतात आणि काय काय मंडळ छोटे आणतात. ते मूर्तीवर काय डिपेंड नसतं, पण श्रद्धेचा भाग असतो. पण विसर्जनच्या टायमाला वरती काय पण करत असतं, म्हणजे प्रॉपर विसर्जन नाही करत. तर आपल्या मंडळाचं विसर्जन कसं असतं, तर त्याबद्दल जरा सांगा.
आमचं असं होतं की आधी आम्ही जे मंडळ गणपती बाप्पाचं विसर्जन करायचो तेव्हा आमच्याकडे खूप चांगली म्हणजे भरपूर पोरं होती.
ओके.
आता हे शासकीय कर्मचारी असल्यामुळे जी लोक रिटायर व्हायचे ते निघून जातात, त्यांना स्वतःच्या घरात जावं लागतं, हे शासकीय निवासस्थान आहे.
येस.
मग त्याच्यामुळे आमची जी महत्त्वाची मोठी मोठी जी पोरं होती ना, ते असताना आम्ही बाप्पाची मूर्ती खांद्यावर घेऊन भर समुद्रात घेऊन जायचो. ती मजा वेगळीच होती.
ओके.
बाप्पाला विसर्जन करताना प्रत्येकजण गणपती बाप्पा मोरया करत करत बाप्पाला म्हणजे हे करायचे.
Yes yes yes
आणि आता काय झालं, आताचं विसर्जन आम्ही आहे ना हा तराफ्यावर करतो बाप्पाला, म्हणजे जाऊन तिथे सोडत नाही, पूर्णपणे तराफ्यावर लावतो, तराफा घेऊन वर समुद्रात जातो आणि त्याच्या बाप्पाचं चांगल्यापणे विसर्जन करतो.
okay okay. तर आता गोष्ट करूया की जेजेचा महाराजा हे नाव कसं पडलं आणि हाच नाव का पडलं?
जेजेचा महाराजा म्हणून आम्हाला गेल्या वेळी प्रसिद्धी मिळाली ती म्हणजे आमचं गेल्या वेळी 75 वर्ष होतं.
ओके.
75 वर्षामध्ये आम्ही खूप मोठ्या उत्साहाने सण साजरा केला. आमचं महाराष्ट्र टाइम्समध्ये आमच्या मंडळाची आणि आमच्या बाप्पाची फ्रंट पेजवर आपली फोटो आला होता आणि त्याची वाहवा झाली होती की खरंच की हा एवढा छोटा मंडळ आणि एवढा मोठे उपक्रम कसे साजरे केले, त्यामुळे सगळी माहिती दिली होती.
फोटो आली. ओके ओके
आणि तसेच फोर्टच्या राजाने आम्हाला टॅग करून ही पद दिलेलं आहे की जेजेचा महाराजा, त्यांनी दिलेलं हे पद आम्ही स्वीकारलं आहे आणि त्याच्यामुळे हे जेजेचा महाराजा हे गेल्या वर्षीपासून आम्हाला मिळालेलं नाव आहे.
ओके आहे. तर आता गोष्ट करूया की मंडळाचे नेक्स्ट 5 इयर्सचं विजन काय, म्हणजे तुमचं मंडळाचं काय विजन आहे?
पुढच्या 5 वर्षाचं मंडळाचं व्हिजन असं आहे की लोकांना किती मदत करता येईल.
अच्छा.
सण खूप आम्हाला सण साध्या पद्धतीने साजरा करायचा आहे, लोकांना त्याचा आनंद लुटता येईल, श्रद्धा राहिली पाहिजे. असं नाही की नुसतं सोशल मीडियावर दाखवायचं आहे आणि मोठेपणा करायचं, ते नाही आहे.
ओके
आम्हाला श्रद्धा टिकली पाहिजे, मुलांना, कार्यकर्त्यांना, रहिवाशांना आनंद भेटला पाहिजे. बाप्पा इथे आणून त्यांची चांगल्यापणे सेवा केली पाहिजे, हेच आमचं व्हिजन आहे.
ओके. तर आता गोष्ट करूया की मंडळाची फंडिंग कशी असते. काही लोकांची मंडळाची फंडिंग म्हणजे ऑनलाईन कंपनी थ्रू येतात आणि आपल्या मंडळाची फंडिंग कशी असते?
की आपल्या मंडळाची फंडिंग ही पहिल्यापासून आपण जी वर्गणी काढतो तीच आहे.
ओके
ती पहिली 50 होती, मग 100 झाली, मग 500 झाली. आता कसं झालं, फंडिंग आम्हाला असं बाहेरून खूप मोठा सपोर्ट नाही आहे. आम्ही कसं बाहेर जाऊ पण शकत नाही, शासकीय कर्मचारी असल्यामुळे आम्ही कोणाला असं फोर्स करू शकत नाही आणि मग त्याच्यामुळे वर्गणी वाढून आता 1000 रुपयावर झालेली आहे.
ओके.
पण आमचा मित्रपरिवार खूप मोठा आहे की जे आम्हाला नेहमी सपोर्ट करतो, जे आम्हाला फंडिंग करतात. तसेच मंडळाचे नगरसेवक, आमदार, म्हणजे एरियातले नगरसेवक, आमदार जे आहेत तेही मोठ्या प्रमाणात आम्हाला सपोर्ट करतात. अशा प्रकारे फंड बऱ्यापैकी जमावून मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा केला जातो.
तर तू मंडळाचे हे मंडळ हे फक्त 11 दिवसासाठी नसतं, मंडळ फक्त 11 दिवसासाठी नसतं, पण हे होल ओव्हर म्हणजे एक इयरमध्ये वर्षभर ॲक्टिव्ह असायला पाहिजे.
पूर्ण वर्षभर हा मंडळ चालतो, ॲक्टिव्ह असतो.
ओके. तर काय काय ॲक्टिव्हिटी आपला मंडळ हे करत असतो?
आता आपल्याकडे जेवढे सण आहेत ते आपल्या चाळीमध्ये साजरे केला, होळी म्हणा किंवा हे मंडळ गणेशोत्सव मंडळ मेन म्हणजे आपल्याकडे दसऱ्याला साईबाबा भंडारा असतो, तिथे लोक 400 ते 500 लोक इथे येऊन जेवतात.
अच्छा.
तो मंडळ, तो जो दसऱ्याला साई भंडारा, तो पण आपला गणेशोत्सव मंडळ साजरा करतो. त्यावेळी कोणी कोणाकडनं पैसे घेतले जात नाही. ज्या कोणाला देणगी द्यायची असेल तर आम्ही देणगी घेतो आणि हा गणेशोत्सव मंडळ तो साईबाबांचा भंडारा साजरा करतो.
ओके.
तर गोष्ट करूया की आगमन हे फक्त आगमन नाही राहिलं, एक इव्हेंट झालं आहे आणि लोक फक्त फोटोसाठी जातात, पाय पडायला कोण जात नाही. तर त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
मला आता अतिशय वाईट वाटतं की लोक आता हात जोडलेले बाप्पासमोर दिसत नाही, मोबाईल घेऊन दिसतात.
हां,
ते काहीतरी चुकीचं आहे. म्हणजे ठीक आहे, सगळ्यांना आवड आहे, पण तुम्ही हात जोडला तर जास्त बरं राहील. बाप्पा तुम्हाला आशीर्वाद द्यायला आला, त्याचा आशीर्वाद घ्या. फोटो तर काय येतच राहतं, पण ते कुठेतरी थांबलं पाहिजे, थोडंसं त्यावर काहीतरी कंट्रोल आला पाहिजे.
ओके
हे नवीन पिढीवर डिपेंड आहे, आपण किती काय करावं.
ओके. तर मंडळाचे हे इयर खूप इम्पॉर्टंट असतात, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष, 50वं वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष आणि शतक महोत्सवी वर्ष.
यस,
तर आपल्या मंडळांना 75 years of celebration complete झालेले.
झालेलं आहे, गेलं.
तर 25 इयर्समध्ये आणि 50 इयर्समध्ये आणि 75 इयर्समध्ये काय काय उपक्रम केले होते, कोणत्या लेवलमध्ये केले होते आणि कसं केलं होतं?
25व्या वर्षामध्ये तर मी नव्हतोच.
ओके
माझा जन्म बोलतो मी 41 आणि आमचा बाप्पा 76 वर्षाचा आहे.
ओके.
त्याच्या 50व्या वर्षी मी खूप लहान होतो. आणि 75 वर्षी आता सांगितलं की उपक्रम खूप छान प्रकारे केला. सगळ्यांना जे जुने रहिवासी होते, जे खूप ज्यांनी गणपती बाप्पा सुरुवात केली, त्यांच्या सगळ्या फॅमिलीला बोलवलं, त्यांचा मान सन्मान केला, पूजेला बोलवलं, परत सगळ्यांचा सत्कार केला आणि त्यांच्याबरोबर चांगला मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला. परत त्याला पण विसर्जनाला बोलवून घेतलं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी हा बाप्पाबरोबर जे काही केलं त्यांना आम्ही मिस नाही केलं, सगळ्यांना बोलवलं, त्यांना खूप आनंद झाला की आम्हाला अजूनही चाळ ओळखते.
अच्छा.
म्हणजे एकदा चाळ सोडून गेल्यानंतर लोकांना असं की आपलं कोण विचारत नाही, पण ह्या मंडळाचं असं नाही आहे.
ओके
जेवढी जुनी लोकं आहेत त्यांना आवर्जून बोलवतात, त्यांचा मान सन्मान करतात, त्यामुळे त्यांना कसं भरावून जातात, एकदम भारावून जातात.
ओके. तर आता गोष्ट करूया की स्टार्टिंगमध्ये आपली मूर्ती जरा मोठी असायची आणि आता कुठे ना कुठे म्हणजे लहान झाली, तर काय आहे त्यावर मध्ये?
नाही नाही, ॲक्च्युली आमची मूर्ती आधी खूप लहान होती.
अच्छा
हां, लहान होती, मग ती 4 फुटावर आली, 4.5 फुटावर, मग थोडी वाढली होती.
अच्छा.
मग नंतर आमच्या मंडळाच्या पोरांनी रिसर्च केलं की ही खूप मोठी मूर्ती होती, एवढं नको, आपले 5 फूट आपलं बरोबर आहे, बाप्पा पण छान दिसतो, विसर्जन छान होतं, त्यांना कुठे गालबोट लागत नाही. पण त्याच्यासाठी आम्ही आता ठरवलं की 5-5.5 फुटापर्यंतच आमची मूर्ती आणू.
ओके.
हां,
मूर्तीचे मूर्तिकार कोण आहे आताचे आणि स्टार्टिंगमध्ये कोण होते?
आधीचे मूर्तिकार होते आमचे विजय आंबेकर, त्याच्यानंतर मग किरण अर्धूस, आणि त्याच्यानंतर आताची जी मूर्ती किरण अर्धूस यांनी बनवलेली आहे.
विजय.
गेली 2 वर्ष ते मूर्ती बनवली. गेल्या वर्षीची 75 मूर्ती खरंच खूप सुंदर बनवली, म्हणून आम्ही त्याच मूर्तिकाराला पुढे ठेवलेलं आहे. आता पुढच्या वर्षी बघू. आणि आपली मूर्ती खरंच खूप सुंदर असते असे सगळेजण म्हणतात, ते कमेंट्स ऐकलं आम्हाला खूप बरं वाटतं.
तर आता गोष्ट करूया की आपला मंडळाच्या बाप्पाला बोलतात नवसाचा राजा, तर खरोखर नवसाचा राजा पावतो काय ते काही लोक विचारतात.
नाही नाही, ही गोष्ट हे बघा, माझ्या नवसाला पावणाराच बाप्पा आहे. आतापर्यंत ही 76 वर्ष झाली, पण मी कधी असं ऐकलं नाही की मंडळाने ही मूर्ती आणली, पैसे देऊन आणली, असं कधीच घडलं नाही, असं कधीच घडलं नाही.
ओके.
आणि दरवर्षी कोण ना कोण आपला तयारच असतो, मी देऊ का मूर्ती, मी देऊ का. मग आम्ही विचारलं जातं का तुम्ही एवढे उत्साह का मूर्ती देण्यासाठी? मग ते सांगतात की गेल्या वर्षी आम्ही यांना नवस केला होता तो पूर्ण झाला. हे अशी सुरुवात झाल्यावर आम्हाला कळालं की आपला बाप्पा तर नवसाला पावणार आहे. हे जेव्हा मी कार्य करत होतो तेव्हापासून हा नवसाला पावणारा जेजेचा बाप्पा आहे. गेल्याच वर्षी एक आपल्याकडे स्वतः मूर्ती बनवणारी मुलगी होती. त्या मुलीने नवस केला होता, आम्हाला माहीत पण नाही की तिने नवस केला होता, पण तिचा नवस पूर्ण झाला. तर आमची मूर्ती आमची कार्यकर्ते 4-5 दिवसापूर्वी बघायला गेले, म्हणजे आणायच्या आधी. तेव्हा ती मुलगी म्हणाली की मी नवस केला तर माझा नवस पूर्ण झाला, तर हे धोतर आणि वरची शाल ही मी माझ्याकडनं देणार आहे. म्हणजे हे प्रेझेंट उदाहरण आहे आपल्याकडे. आणि ह्याच्या आधीचं तर मी सांगू शकतो मोजून की कोणाचं काय झालं आणि ह्या मूर्त्या बाप्पाच्या कशा आल्या, म्हणजे नवसाला पावणारे बाप्पा आहे आपला, म्हणून आपलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
तर आता गोष्ट करूया की तुम्ही लास्ट इयर अमृत महोत्सवी वर्षाचे अध्यक्ष झाले होते आणि खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या लेवलमध्ये केलं होतं सेलिब्रेट. तर काय फिलिंग होती आणि कसं कोणत्या लेवलमध्ये केलं होतं?
तसं काही नाही, सध्या तर माझे पोरं लोक जेवढे मंडळाचे कार्यकर्ते होते त्या लोकांनी खूप मेहनत केली माझ्या पाठी आणि सर्व पोरांनी खूप सहकार्य केलं आणि उत्साह माटामाट्याने केलं. तर 75 वर्ष अजून पण सर्व पोरं लोकांना आठवण.
तर आता गोष्ट करूया की अमृत महोत्सवी वर्षामध्ये मी असं बघितलं की सोशल मीडिया हँडल्स, आदिबाजूचं मंडळ, स्पोर्ट्सचा राजा असं या मंडळाने आले होते की तुमचं कौतुक केलं होतं, सत्कार पण केला होता.
हो हो हो.
तर काय जरा त्याबद्दल.
75 वर्षी जे आमचे कार्यकर्त्यांनी जे सोशल मीडियावर त्यांच्याशी संबंध बनवले, त्याच्यानंतर त्या लोकांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं. ते आमचे कार्यकर्ते, आमचे 2-3 कार्यकर्ते जे गेले त्यांच्या मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या मंचावर त्यांचा सत्कार केला. हे बघून आम्हाला बरं वाटलं की आपण काहीतरी कमवलं. एवढ्या मोठ्या मंडळात जर आपल्या मंडळाचा सत्कार करतो, साल शिफारस देतो, म्हणजे आपण काहीतरी चांगल्या मार्गावर आहे, हे साध्य आहे.
तर आता गोष्ट करूया की जेजेचा राजा म्हणजे एक हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलची काहीतरी माहिती द्या जरा लोकांना.
हॉस्पिटलची माहिती पूर्ण पुऱ्या जगाला माहिती आहे.
ओके
जे जे हॉस्पिटल म्हणजे हा गोरगरिबाचा हॉस्पिटल आहे. हे आमचे बाटलीवाले बाबा, आम्ही त्यांना बाटलीवाले बाबा बोलतो. जे जे हे नाव जमशेदजी जिजबाई यांच्या नावाने पडलेलं आहे आणि त्या बाबांनी खरंच त्या बाटल्या विकून विकून हा हॉस्पिटल बांधला आहे.
ओके
या हॉस्पिटलमुळे आज एवढ्या लोकांचं भलं होतं आहे, गोरगरिबांचं. मी स्वतः OPDमध्ये कामाला आहे, मला माहिती आहे मी दिवसाला 2200 ते 2100 एवढे लोक आपल्याकडे येऊन सेवा घेऊन जातात रुग्णांची. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. दिवसाला जर 21-2000च्या वर पब्लिक आपल्याकडे येते आहे तर ही मोठी गोष्ट आहे, मोठं हॉस्पिटल आहे. आणि त्याचबरोबर की आम्ही आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी हे दैवत आहे. आम्हाला सगळ्या देवापेक्षा आधी आमचे बाटलीवाले बाबा आहेत, म्हणजे जे जे हॉस्पिटलचे बाबा आहेत, ज्यांच्यामुळे आमच्या पिढ्यानपिढ्या लोकांची घरं चालली, शिक्षणं झाली, आज कोण कुठच्या लेवलला गेले हे बाबाच्या कृपेमुळे.
ओके.
म्हणून बाबा हे आमच्या सर्व कार्यक्रमामध्ये सर्वात पहिले असतात.
आम्ही सुरुवात करताना, मंडळाची सुरुवात करताना पण बाटल्यावर बाबांच्या पाया पडून हार अर्पण करूनच सुरुवात करतो.
ओके ओके, तो गाइज ये था जेजेचा ओल्ड जेजेचा राजा या फिर महाराजा के इनकी ओल्ड स्टोरी थी और काफ़ी अच्छी तरीके से इन्होंने अपना प्रेजेंस दिया. और आप ज़रूर आइए, मैं तो आऊँगा, आप भी ज़रूर आइए और हर साल इनका कार्यक्रम भी ज़रूर देखिए. सो काफ़ी अच्छी तरीके से ये मंडल है, सो आप ज़रूर आइए. और बोला गणपति बाप्पा मंगल मूर्ति
मोरया, मोरया. ओल्ड हॉस्टेलच्या राजाचा, जेजेच्या महाराजाचा
विजय सो विजय सो जय गणेश.
जय गणेश.